कानवट आणि करंजडी खोऱ्यात.
आणि इथे काही नेते देखील सहभागी झालेले आहेत या मोर्चामध्ये. मात्र अतिशय लगबगीने हा मोर्चा काढला गेलेला आहे, कोणतेही प्लॅनिंग यामध्ये नव्हतं. मगापासूनचे अनेक कार्यकर्ते आणि महिला या ताब्यात घेण्यात आलेल्या होत्या, त्या सगळ्यांना पुढे जाऊन सोडण्यात आलं आणि मग पुन्हा
अक्षय, काल अनेक कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली होती, मनसेच्या आणि शिवसेनेच्या आणि त्याचबरोबर नेत्यांची सुद्धा. तर आता इतक्या आक्रमकतेने लोक सहभागी होत असताना कोणत्या पक्षातले नेते इथे सहभागी होण्याची शक्यता आहे का आणि या मोर्चाला आणखीन मोठं रूप येण्याची शक्यता आहे का?
नक्कीच इथे मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ती सहभागी होणार आहेत, होतील, कारण की जसं की मगाशी प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की ते या मोर्चात सहभागी होणार आहेत, त्यामुळे ते तर निघालेले आहेत या दिशेने यायला, ज्या दिशेने हा मोर्चा चाललेला आहे. आणि त्यांच्याबरोबरच इथे राजन विचारे जे ठाण्यातले माजी खासदार आहेत ते देखील इथे येणार आहेत असं त्यांनी मगाशीच आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे हे दोन नेते तर नक्कीच आहेत, त्याबरोबर अभिजित पानसे आणि इथले ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष हे आधीपासूनच या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. तर या सगळ्यांच्या सोबत हा मोर्चा जो आहे तो आता स्टेशन परिसरात निघालेला आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणात मोर्चा आता मोठं स्वरूप घेतोय.
हम्म
खरं म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी बालाजी चौकात हे सर्वजण आले होते त्यावेळी अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे 20-25 कार्यकर्ते यामध्ये होते, मात्र हळूहळू अनेक गल्ली गल्लीमध्ये थांबलेले कार्यकर्ते जे आहेत ते यांना सोबत त्यांच्या आले आणि हा मोर्चा जवळपास 500 पेक्षा जास्त लोक ह्या मोर्चामध्ये आहेत आणि जी लोक आता पुढे पुढे कूच करतायत मीरा भाईंदर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी.
हम्म.
आता शांतीनगर भागामध्ये आपण आहोत आणि या शांतीनगर भागामधून हा मोर्चा आता आणखीन पुढे जातो आहे. पाहूयात पोलीस या संपूर्ण.